फडणवीस आणि Uddhav Thackeray आंची आज भेट झाली. फडणवीस आणि Uddhav Thackeray आंनी विधिमंडळात एकाच लिफ्टमधून प्रवास केला. यावेळी दोन्ही नेत्यांमध्ये संवाद देखील झाला. या भेटीमुळे राजकीय वर्तुळात मात्र चर्चांना उधाण आलं. मात्र ही भेट अनौपचारिक होती असं स्पष्टीकरण Uddhav Thackeray आंनी दिले. नाना करते प्यार असं काही होणार नाही, आता भिंतीलाही कान असतात, त्यामुळे पुढच्या गुप्त बैठका या लिफ्टमध्येच करू अशी मिश्किल टिप्पणीही ठाकरेंनी यावेळी केली. तर विधानभवनामध्ये फडणवीस आणि Uddhav Thackeray आंची भेट झाली आणि या दोन्ही नेत्यांनी एकाच लिफ्टमधून प्रवास केला. यावेळी दोन्ही नेत्यांमध्ये संवाद देखील झाला. या भेटीमुळे राजकीय वर्तुळात मात्र चर्चांना चांगलंच उधाण आलं.
आगामी काळामध्ये राज्याच्या राजकारणात.
आता लिफ्टमध्ये मी आणि Devendra Fadnavis एकत्र होतो. अनेकांना असं वाटलं असेल ते गाणं आहे ना, नाना करते प्यार, म्हणजे त्यांचा पाटोळेंशी काही संबंध नाही. <laughs> नाना करते प्यार म्हणून तुम्हीच हे कर बैठे असं काही नाही आहे. ती एक योगायोगाने झालेली अनौपचारिक भेट होती. आणि म्हटलं तर असं म्हणा, मगाशी कुठे दिनेश मग बोलले की भिंतीला कान असतात आणि लिफ्टच्या भिंतीला कान नसतात, त्याच्यामुळे तुम्ही एक चांगली सजेशन केली की यापुढे आमच्या गुप्त बैठका आम्ही लिफ्टमध्येच करू.
Zee 24 taas.